Lokprashna news 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
शिक्षिका पत्नीचं इन्क्रीमेंट होत नाही याच रागात मध्ये पतीनं मुख्याध्यापकावर धारदार शस्त्रानं प्राणघातक हल्ला केला. ही घटना कल्याणच्या रेल्वे स्टेशन इथं घडलेली आहे. सर्व्हिस बुकमध्ये नोंद न झाल्यानं शिक्षिकेचे इन्क्रीमेंट होत नव्हतं. या कारणावरून शिक्षिका आणि मुख्याध्यापक यांच्यात नेहमी वाद होत होता. या वादात शिक्षिकेच्या पतीनं उडी मारली. तिच्या पतीने दिवा वसई रेल्वे मार्गावरील खारबाव रेल्वे स्टेशनवर मुख्याध्यापकाला गाठलं. त्याच्यावर धारदार शस्त्रानं प्राणघातक हल्ला केला. या प्रकरणी डोंबिवली जीआरपी पोलिसांनी शिक्षिकेचा पती शकील शेख याला अटक केली आहे. खारबावला एक शाळा आहे. या शाळेत मिनाज मकानदार शेख ही शिक्षिका कार्यरत आहे. मिनाज यांची सर्व्हिस बुकमध्ये नोंद केली जात नव्हती, त्यामुळे त्यांचे इन्क्रीमेंट केले जात नव्हते. यावरून मिनाज शेख आणि मुख्याध्यापक भागवत गुरव यांच्यात नेहमी वाद होत होता. अनेक वेळा विनंती करूनही मिनाज यांची विनंती मान्य केली जात नव्हती. त्यांनी हा प्रकार त्यांच्या पतीला सांगितला. त्याला या गोष्टीचा राग अनावर झाला. शिक्षिकेचा पती शकील शेख यानं मुख्याध्यापक भागवत गुरव यांना खारबाव रेल्वे स्टेशनजवळ रुळाजवळ गाठलं. तुला जिवंत सोडत नाही असं म्हणत त्यांच्यावर धारदार हत्याराने हल्ला करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. या हल्ल्यात मुख्याध्यापक गुरव गंभीर जखमी आहेत. बेशुद्ध अवस्थेत त्यांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं आहे. खारबाव इथून कल्याणच्या खासगी रुग्णालयात त्यांना आणण्यात आले. गुरव हे कल्याणचे रहिवासी आहेत. कल्याणहून खारबावला जातात याची माहिती शकील याला आधीच होती. हल्ला केल्यावर शकील पळून गेला होता. डोंबिवली जीआरपीने आरोपी शकील शेख याला अटक केली आहे. त्याच्या विरोधात सध्या गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
ते 1:15ची ट्रेनला मी निघालो होतो आणि शिपाई आमच्या शाळेतलं सोडून मला गेला निघून आणि मी एकटाच चालत असताना पाठीमागून येऊन त्यांनी वार केला. ते त्याची मिसेस आमच्याकडे आहे, ते सेवा पुस्तकाचं काम होतं आणि माझ्या पद्धतीने ते चालू होतं. पण त्यांचं म्हणणं काय की मी मुद्दाम करत नाही. आता ते मला दिसलं नाही, असं पाठीमागून वार केला असा कानाजवळून असा डायरेक्ट तिथे जायला इथं हाताला पण थोडंसं छातीला थोडा होतं गळ्याचं. मी माझ्या शाळेत नोंद करून मी भांडुपला पाठवली, तिकडून यायची होती पाय. तिथं काय त्यांचा रजेचा प्रॉब्लेम काहीतरी आहे, बाळंतपणाची रजा. आणि त्यांना तसं मी लेखी पण दिले की बाबा तुम्ही जाऊन समक्ष रजा मंजूर करून आणा आणि करूया कामं करू. त्यांचं म्हणणं आहे की मुख्याध्यापक मुद्दाम करत नाहीत काम. आणि त्याच्या आधी पण मला एकदा धमकवलं होतं ना, जर काम नाही झालं तर आम्हाला हात उचलावा लागेल. तसं मी नोटीस काढले पण तिने घेतलं नाही ते नोटीस. माझ्याकडे शाळेत दप्तरी आहे ते नोटीस. असं मला धमकवलं ना, हात उचलावा लागेल जर काम नाही तुम्ही केलं.
ही कधीची घटना आहे धमकावण्याची?
तर, डिसेंबर, जानेवारी, डिसेंबर.
प्रिन्सिपल आणि सहशिक्षिका यांच्यामध्ये शाळेमध्ये जे सर्व्हिस शीट आलेलं नव्हतं, त्या सर्व्हिस शीटकरिता त्यांचं इन्क्रीमेंट थांबलेलं होतं. हा एक किरकोळ वाद होता, त्यांचा तो वैयक्तिक वाद होता. सदरच्या वैयक्तिक वादामधून ही घटना घडलेली आहे. की जो सहशिक्षिका आहे त्यांचे पती आहेत आणि ह्या इन्क्रीमेंट लागत नाही ह्या रागातून सदरची घटना घडलेली आहे. तरी त्यामध्ये तपास सुरू आहे आणि काही घटना घडल्याबरोबर तात्काळ आम्ही तपास पथके बनवून सदर आरोपीचा शोध घेऊन त्याला तात्काळ अटक करण्यात आलेली आहे. शकील हुमायूं शेख असे आरोपीचे नाव आहे आणि सध्या अंडर इन्व्हेस्टिगेशन आहे. त्याला एक 5 दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली आहे.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news 24.